पत्नीच्या वाढदिवसानिमित्त आईस्क्रीम आणण्यासाठी दुचाकीवरून निघालेल्या तरुणाचा गतीरोधकावर दुचाकी घसरून झालेल्या भीषण अपघातात मृत्यू झाल्याची घटना सोलापुरातील अंत्रोळीकर नगर परिसरात घडली. ही घटना रविवार एकवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी पहाटे सुमारे तीन वाजण्याच्या सुमारास घडली. या अपघातात निखिल अशोक खादगे वय बत्तीस, राहणार भूषण नगर, वांगी रोड यांचा मृत्यू झाला. निखिल हे खाजगी कंपनीत नोकरीला होते. पत्नीचा वाढदिवस असल्याने ते रात्री दुचाकीवरून आईस्क्रीम आणण्यासाठी घराबाहेर पडले होते. अंत्रोळीकर नगर परिसरातून जात असताना रात्रीच्या अंधारात रस्त्यावरील गतिरोधक लक्षात न आल्याने त्यांची दुचाकी वेगात गतिरोधकावर आदळली. यामुळे निखिल यांचा तोल गेला आणि ते रस्त्यावर फेकले गेले. अपघातानंतर दुचाकी जवळपास पन्नास मीटर अंतर घसरत गेली. या घटनेत त्यांचा मृत्यू झाला. या घटनेची नोंद सिव्हिल पोलीस चौकीत करण्यात आली आहे.